तू सांग. बस, तू सांग.
भारत आहे.
भारत आहे. बस. जगातला सगळ्यात जुना धर्म कोणता? तू सांग.
जगातला सगळ्यात जुना धर्म हिंदू धर्म.
हिंदू धर्म. बस. आता तू सांगायचं. चार मुख्य ग्रंथ ज्याला आपण वेद म्हणतो, या वेदांचे किती विभाग आहेत? 7 विभाग. नाही, चुकलं. तू सांग. 4 विभाग आहेत. पहिला कोणता? बरं, बस. तू सांग. हा, तू सांग. तू तिसरा, चौथा, छान. आता तू. ऋग्वेदाचा उपवेद कोणता?
आयुर्वेद.
आयुर्वेद, बरोबर. तू. यजुर्वेदाचा उपवेद कोणता?
धनुर्वेद.
धनुर्वेद, बरोबर. आता तू. सामवेदाचा उपवेद कोणता? नाही लक्षात. अथर्ववेदाचा उपवेद कोणता? हा? नाही
24,008.
नाही नाही. हा सांग.
18 पुराण.
18 पुराण आहे, बरोबर. 18 पुराण आहे. या वेद आणि वैदिक वाङ्मयामध्ये किती विद्या आणि किती कला आहेत? कोण सांगेल? हा सांग.
18 वेद आणि 64 कला.
14 विद्या आणि 64 कला. हा, 14 विद्या 64 कला. 14 विद्या आणि 64 कला यांनी मंडित, मंडित म्हणजे यांनी युक्त जो देश असेल त्या देशामध्ये काय नांदतं? हा सांग. तूच तूच.
समृद्धी.
समृद्धी नांदते. आणि समृद्धी कशामुळे टिकते?
लोभ नसल्यामुळे.
लोभ नसल्यामुळे समृद्धी टिकते. 14 विद्या आणि 64 कला ज्या देशाला प्राप्त आहे त्या देशामध्ये समृद्धी बरोबर ज्ञानही असतं. कधी टिकतं? हा सांग, तू सांग. हा
जेव्हा त्या ज्ञानाचा अहंकार नसतो.
उभं राहा, उभं राहा. हा
जेव्हा त्या ज्ञानाचा अहंकार नसतो.
हा, अहंकार नसतो त्यावेळेला काय टिकतं? ज्ञान टिकतं. आणि जर समृद्धी असताना देखील लोभ असेल आणि ज्ञान प्राप्त होऊन देखील अहंकार असेल तर काय होतं?
ज्ञान.
दुरुपयोग होतो, नाश होतो. असं कोणतं उदाहरण आहे का की समृद्धी असून लोभी?
रावण.
रावण. मग रावणाचं काय झालं? समर्थांनी काय वर्णन केलंय रावणाविषयी? कोणी तो श्लोक म्हणून दाखवेल का? अरे वा, सगळे म्हणा मग.
जय जय रघुवीर समर्थ. छान. तर कालच्या उजळणीमध्ये पहिल्या सत्रामध्ये आपण हे घेतलं. दुसऱ्या सत्रात आपण कोणता विषय घेतला होता लक्षात आहे का कोणाला? आरोग्य हा विषय घेतला होता का? आणि आरोग्यामध्ये आरोग्याची पहिली पायरी काय असते? आपली दिनचर्या. आपल्या दिनचर्येची सुरुवात कशापासून होते? सकाळी उठण्यापासून, पहाटे उठण्यापासून. आणि उठताना किती वाजता उठलं पाहिजे आपण? 5. सूर्योदयाच्या किती वेळ आधी उठलं पाहिजे? 1.5 तास. 1.5 तास आधी उठलं पाहिजे सूर्योदयाच्या. म्हणजे आता जर सूर्योदय 6:15 वाजता 6:15 ला होत असेल तर आपण किती वाजता उठलं पाहिजे? 4:45, 4:45 ला उठलं पाहिजे. सकाळी उठण्याचं महत्व कोणी सांगू शकेल का? सायंटिफिक महत्व. अरे वा, सांगा. खणखणीत आवाजात सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे.
पहाटे पहाटे आपलं हार्ट फास्ट बीट करतं, कारण तेव्हा तेव्हा आपल्याला एनर्जी हवी असते.
हवी असेल, बरोबर.
आणि जर आपण सकाळी लवकर न उठता 8-9 वाजेपर्यंत झोपलो तर आपण जेव्हा मोठे होऊ तेव्हा आपल्याला पहाटे
हार्टचे ट्रबल उत्पन्न होतात. तर मनुष्याचं शरीर हे सकाळी उठण्यासाठी देवानी बनवलेलं आहे. घुबडाचं, बटवाघुळाचं शरीर हे कधी उठण्यासाठी देवानी बनवलंय? संध्याकाळी. जास्वंदाचं फूल किती वाजता फुलण्यासाठी देवानी बनवलेलं आहे? आणि तेच मोगरा, जाई, जुई ही फुलं कधी उठावीत यासाठी देवानी बनवलेली आहेत? संध्याकाळी. तसं प्रत्येक प्राणी, प्रत्येक जीव हा कधी उठला पाहिजे, कधी झोपला पाहिजे याचं एक क्लॉक, याचं एक घड्याळ देवाने बनवून ठेवलेलं आहे. आणि ते घड्याळ जे असतं ते आपल्या शरीरातच असतं. त्याला म्हणतात बायोलॉजिकल क्लॉक. काय म्हणतात? त्या क्लॉकनुसारच आपलं वर्तन जर असतं. उठल्यानंतर काय केलं पाहिजे? पहिल्यांदा शौच, 2 नंबर, मग मुखमार्जन. शौचानंतर मुखमार्जन का करायला सांगितलंय माहिती आहे का?
बघा, तुम्ही टॉयलेटला गेल्यानंतर टॉयलेटचे जंतू पण तोंडात राहू शकतात की नाही? म्हणून शौचानंतर मुखमार्जन करायला सांगितलं, नाही तर आधी दात घासले आणि मग तुम्ही टॉयलेटला गेलात तर टॉयलेटचे जंतू पुन्हा दातांमध्ये बसू शकतात. कारण जंतू हे हवेत पण फिरत असतात, हे तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
नाही माहिती ना? जंतू हवेत पण फिरत असतात. फक्त जंतू टॉयलेटच्या सीटवरच फिरतात अशातला भाग नसतो किंवा जमिनी.